नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक एक नऊ दोन हजार पंचवीस सोलापूर व लासलगाव कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये जास्त प्रमाणात आवक आलेली दिसून येत आहे कालच्या आवकच्या तुलनेनुसार. तर कांदा मार्केटमध्येही वाढ झालेली दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, सोलापूर येथील कांदा मार्केट भाव पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक एकशे पंचावन्न गाडी, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, तर सरासरी दर एक हजार तीनशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये दोन रुपयाने वाढ झालेली दिसून येत आहे. तर पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक दहा हजार क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, तर सरासरी दर एक हजार तीनशे पन्नास रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज लासलगाव कांदा मार्केटमध्ये दीड रुपयाने कांदा भाव वाढ झालेली दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.